मिरजेत गांजा सेवन करणाऱ्यांविरोधात मिरज शहर पोलिसांची धडक कारवाई, गुन्हा दाखल करून कारवाई. मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे विविध ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात असताना विविध ठिकाणी गांजा, अंमली पदार्थ सेवन करणारे 7 तरुण आढळून आले. या ठिकाणी छापेमारी करून 7 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर NDPS कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव, सहाय्यक फौजदार Nilesh Kadam, police head constable Prithvi Kamble, Zakir Kazi, Sachin Sanadi, Amir Fakir, police Naik Sachin Kakade, Laxman Kaujalgi, police शिपाई अभि कांबळे, दीपक परीट, राहुल गोसावी, अण्णासाहेब पाटील, प्रकाश कौलापुरे, दत्तात्रय फडतरे, विठ्ठल घोदे यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi.